पुढे जाऊयात. भाजपच्या सर्वे आणि रिपोर्ट्समुळे शिंदेंच्या शिवसेनेला कमी जागा मिळाल्यात. जागा वाटपामध्ये कमी जागा मिळाल्यानं शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे. भाजपकडनं 24 उमेदवारांची घोषणा, शिंदेकडनं केवळ 8 उमेदवार जाहीर झालेले आहेत. जागा कमी मिळत असल्यानं सिंधुदुर्ग, नाशिक आणि ठाण्यासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही आहे. 13 खासदार सोबत आल्यानंतर सुद्धा कमी जागा मिळण्याच्या शक्यतेमुळे नाराजी बघायला मिळते. तर सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये राणेंसाठी या ठिकाणी सगळं अडलेलं आहे. हिंगोलीमध्ये भाजप विरोधामुळे उमेदवार बदलणार का हा प्रश्न उपस्थित झाला आहे. तर ठाण्यामध्ये सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेला संघर्ष करावा लागतोय. अद्यापही उमेदवार घोषित होण्याची प्रतीक्षा आहे. तर तिकडे कल्याणमध्ये म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा उमेदवार घोषित झालेला नाहीये. पालघरमध्ये सुद्धा अद्यापही तिढा सुटत नाहीये. नाशिकमध्ये भुजबळांची शक्यता वर्तवली जाते. आणि आता बातमी बघूयात ती सुरेश नवलेंनी भाजपवर केलेल्या गंभीर आरोपांची. शिंदेंच्या शिवसेनेला भाजपनं वेठीस धरलंय. शिंदेंच्या शिवसेनेचे माजी मंत्री सुरेश नवले यांनी हा आरोप केलेला आहे. वेगवेगळ्या रिपोर्टचा आधार घेऊन वेठीस धरलं जात आहे असा आरोप सुरेश नवले यांच्याकडनं करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेला वेठीस धरलेलं आहे. आपलं संपूर्ण राजकीय आयुष्य पणाला लावून ज्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यांना आज उमेदवारी मिळवण्यासाठी जीवाच्या आकांतानं प्रयत्न करावे लागत आहेत, हे दुर्दैव आहे.
आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. ओम, या काही प्रतिक्रिया येत आहेत ज्या आता समोर आहेत. आता थोड्या वेळापूर्वीच अनिल परब सुद्धा या विषयावरती बोलत होते आणि असाच असंतोष आपल्याला शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा बघायला मिळतो आहे. भाजपचं ठरलंय आणि शिंदेंना घेरलंय असा एक मेसेज यामधनं जातोय का? काय चर्चा नेमक्या सुरू आहे सध्या, कशी अस्वस्थता बघायला मिळते ओम?
अगदी बरोबर आहे. महायुतीचा जर आपण एकंदर जागा वाटप आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर अनेक महिन्यांपासून याबाबत कुठलीही अधिकृत असा घोषणा किंवा अधिकृत निर्णय होत नाहीये. आपण पाहिलं असेल की साधारणपणे महायुतीच्या एकूण 34 उमेदवारांची आतापर्यंत घोषणा झाली आहे. त्यामध्ये 24 उमेदवार भाजपचे आहेत, 8 शिंदेचे शिवसेनेचे आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनेत्रा पवार आहेत, तर दुसरे सहयोगी पक्षाचे महादेव जानकर. मात्र या सगळ्या चित्रामध्ये कुठेतरी शिंदेची पिछेहाट होते असं दिसतंय. त्याचं कारण असं की साधारणपणे शिंदेच्या गटात जे 13 खासदार आहेत, त्याशिवाय जे ठाकरेंच्या गटातले एकूण 5 असे टोटल 18 खासदार आहेत जे शिवसेनेचे आहेत.
त्यापैकी 13 शिंदेकडे आहेत. मात्र शिंदेच्या शिवसेनेकडून सातत्यानं या स्टँडिंग खासदारांच्या ज्या एवढ्या जागा आहेत तेवढ्या आम्हाला देण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी होते. भाजप काही केल्या या जागा सोडण्यासाठी तयार नाही असं सध्या तरी दिसतंय. 4 ते 5 जागा अशा आहेत जिथे भाजपनं सांगितलं की या ठिकाणी शिवसेनेनं आपला उमेदवार बदलावा. उदाहरणार्थ हिंगोलीची जागा असेल, हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांना उमेदवार बनून पुढे आणू नये अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारची एक भूमिका भाजपनं केली. अर्थात त्यावर devendrafadnavis यांनी काल स्पष्टीकरण दिलं की कार्यकर्त्यांना सूचना दिली की हा पूर्ण निर्णय पूर्णपणे शिंदेंना देण्यात यावा. अशा अनेक प्रकारच्या घडामोडी आहेत, घटना आहेत जिथे शिंदेंच्या शिवसेनेची कुठेतरी घुसमट होते, त्यांना कुठेतरी पूर्णतः स्वतंत्रपणे निर्णय घेता येत नाही अशा प्रकारची भावना आहे. त्यामुळे शिंदेचे आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, मंत्री असतील, अनेक ज्येष्ठ नेते असतील, हे खाजगीमध्ये यापूर्वी तर बोलतच होते, मात्र आता त्यांनी जाहीरपणे बोलायला सुरुवात केली आहे. संजय शिरसाटांनी काल याबाबत भूमिका मांडली होती. सुरेश नवले जे माजी मंत्री आहेत त्यांनी भूमिका मांडली.
बरोबर, त्यामुळे ओम, या सगळ्या प्रतिक्रिया बघता आता प्रत्यक्षामध्ये शिंदेंच्या शिवसेनेला किती जागा सुटतात हे आपल्याला बघायचंय.
एकंदर महायुतीमध्ये कुठेतरी
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. इथे एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबतोय, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा pudhari news.